खरंच भारतात कोरोनाची दुसरी लाट येणार का? दुसरी लाट म्हणजे सेकंड वेव्ह. सेकंड वेव्ह येते का? कोणत्याही महामारीची दुसरी लाट का येत असते? वैज्ञानिकदृष्ट्या आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून हेच जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Jeevan Ek Rangmanch या चॅनलवर. कोरोनाची पहिली लाट आली त्यावेळी जगात लॉकडाऊन झाले, त्यामुळे बऱ्याच जणांना कोरोनाचा संसर्ग झाला नाही. परंतु आता या दुसऱ्या लाटेपासून स्वतःचा बचाव करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. कोणत्याही वैश्विक साथीमध्ये, विशेषतः हवेद्वारे पसरणाऱ्या रोगांच्या साथीमध्ये रुग्णसंख्येची पहिली लाट ओसरल्यानंतर काही काळाने पुन्हा रुग्णसंख्येमध्ये वाढ होऊन दुसरी लाट येते. 1918 साली स्पॅनिश फ्लूची महामारी होती, त्यावेळी आलेली दुसरी लाट ही पहिल्या लाटेहून बरीचशी मोठी होती. आता देखील कोविडची साथ युरोपियन देशांमध्ये पुन्हा वाढू लागली आहे आणि काही देशांमध्ये दुसरी लाट पहिल्या लाटेपेक्षा बरीच मोठी आहे असे दिसून येते. अशा लाटा का येतात? कोणतीही साथ आली की ती आटोक्यात आणण्याच्या दृष्टीने जनतेसाठी विविध नियम सांगितले जातात. जशी जशी रुग्णसंख्या वाढत जाते तसे नियम पाळणाऱ्या लोकांचे प्रमाण वाढू लागते आणि जास्त लोक नियम पाळत असल्यामुळे अर्थातच रुग्णसंख्या व पर्यायाने पहिली लाट ओसरू लागते. यासाठी प्रशासनाने केलेले प्रयत्न देखील कारणीभूत असतात. मात्र मानवी स्वभाव बंधन पाळणारा नाही, त्यामुळे केसेस कमी होऊ लागतात. जनता नियमांच्या बंधनातून मुक्त होऊ पाहते आणि दिवसेंदिवस कमी लोक नियम पाळतात. लोकांचे जोखमीचे वर्तन वाढीस लागले की मग रुग्णसंख्या पुन्हा जोमाने वाढते आणि मग दुसरी लाट येते. त्याचप्रमाणे कधी कधी बदलणाऱ्या हवामानामुळे लोकांना बंदिस्त जागेत राहणे आवश्यक असल्याने देखील रुग्णसंख्या वाढते. काही वेळा आजारास बळी पडू शकणाऱ्या लोकांचे समाजातील प्रमाण वाढले की लाट येते. कधी या लाटा महिन्यांच्या अंतराने येतात तर कधी वर्षाच्या अंतराने. जोपर्यंत रुग्णसंख्या रुग्णालयाच्या क्षमतेबाहेर जात नाही तोपर्यंत काही अडचण नसते. मात्र लाट खूप मोठी आली तर दवाखान्यांची क्षमता देखील अपुरी पडू शकते. म्हणून कोणतीही लाट मोठी होणार नाही आणि शक्य झाल्यास लाट येणार नाही यासाठी जनतेकडून एकजुटीने प्रयत्न व्हायला हवे.
ज्या ठिकाणी हिवाळा सुरू झालाय आणि तापमान बरेचसे कमी झाले असते अशा ठिकाणी लोकांना आता घरामध्ये थांबावे लागते आणि थंडीमुळे खिडक्या दरवाजे उघडता येत नाही. अशा वेळी हवेद्वारे संसर्गाचा धोका वाढतो. चित्रानुसार दुसरी लाट पहिल्या लाटेसारखीच असू शकते किंवा पहिल्या लाटेहूनही बरीचशी मोठी असू शकते अथवा पुढील लाटा पहिल्या लाटेपेक्षा बऱ्याच लहान देखील असू शकतात आणि हे साधारण 2022 अखेरपर्यंत सुरू राहू शकते. भविष्यातील नक्की चित्र कसे असणार बऱ्याच गोष्टीवर अवलंबून आहे. सर्वात महत्त्वाचे आहे टीमवर्क. लोक एकत्र येऊन प्रयत्न करतील तर विषाणूला रोखता येऊ शकते. जास्त लोकांनी नियम पाळले तर लाट लहान असते. जास्त लोकांनी जोखीम घेणे टाळले तर लाट लहान असते. लोकांनी बंदिस्त खोल्यांमधील हवा सुयोग्य वायुविजन व्यवस्थेत वारंवार बदलली की लाट वाढणार नाही. लोक गर्दीमध्ये जाणे आणि घरातून बाहेर पडणे कितपत टाळतात? उपयुक्त लस उपलब्ध झालीये का? रामबाण औषध सापडले का? कॉन्टॅक्ट ट्रेसिंग व आयसोलेशन प्रभावीपणे केले जाते का? प्रत्येक व्यक्तीचा प्रयत्न साथ थांबवण्यासाठी मोलाचा असतो. आपल्या आजूबाजूला केसेस कमी होत आहेत. सध्याची वेळ खूप महत्त्वाची आहे. लोक नियम पाळत नाहीयेत, मनाला बंधन घालत नाहीयेत. अशा वेळी आपण स्वतः, आपले स्वकीय आणि आपले मित्रमंडळ अशा सर्वांनी नियम पाळणे थांबवले नाही तर आपण तर सुरक्षित राहूच, पण साथ थांबविण्यासाठी आणि दुसरी लाट टाळण्यासाठी आपले देखील योगदान बहुमूल्य असेल. मित्रांनो, गर्दी टाळूया, नियम पाळूया, दुसरी लाट टाळूया आणि कोरोनाला हरवूया. घरी राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरला असेल अशी मला खात्री आहे आणि तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करणार याची मला खात्री आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you friends, thanks for watching.